हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शालिवान शके 1947, विश्वावसू नाम संवत्सर, दक्षिणायन, शरद ऋतू. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, यंदाच्या दिवाळी सणानिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. यंदाचा दिवाळी महापर्व अश्विन कृष्ण द्वादशी ते कार्तिक शुक्ल द्वितीयापर्यंत, अर्थात शुक्रवार दिनांक 17 ऑक्टोबर ते गुरुवार दिनांक 23 ऑक्टोबर पर्यंत असणार आहे. आपणा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. यंदाची दिवाळी आपणा सर्वांना सुख समृद्धी, भरभराटीची, सुख शांती व समाधानाची जावो, हीच शिवचरणी प्रार्थना व विनंती. मित्रांनो, आज सोमवार दिनांक 20 ऑक्टोबर 2025 रोजी नरक चतुर्दशी आहे. अश्विन कृष्ण 14 नरक चतुर्दशी निमित्त आपणा सर्वांना परत एकदा हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्माचा संस्कार आहे की या जगात जेवढ्या काही स्त्री जाती आहेत त्यातील एक सोडली तर बाकी सर्व आपल्या माता भगिनी आहेत. षड्रिपूमधला सर्वात महत्त्वाचा, सर्वात मोठा असा शत्रू काम आहे. हा शत्रू मेला की इतर पाचही शत्रू आपोआप मरतात, असे काही साधू संतांचे म्हणणे आहे आणि ते खरे आहे मित्रांनो. जातात तर हे सहा शत्रू एकदम जातात भगवंताच्या कृपेने, अन्यथा कोणीही जात नाही, एकही जात नाही. हेही सत्य आहे. मोक्षाच्या मार्गातला काम हा सर्वात मोठा शत्रू म्हणजे दगड आहे मित्रांनो. इतर पाच शत्रूवर विजय मिळवणे जरा सोपे आहे, पण कामावर विजय मिळवणे अवघड आहे. विश्वामित्राला देखील ते जमले नाही. तिथे आजच्या साधू संतांची काय मिशाल. त्यासाठीच आपल्याला येणाऱ्या नरक चतुर्दशीला संकल्प सोडायचा आहे. परस्त्री मला माते समान, भगिनी समान आहे. भगवान श्रीकृष्णाला वर्षभरासाठी मी तसे वचन देत आहे. दरवर्षी असा संकल्प सोडा, म्हणजे जीवाला हळूहळू सवय होईल, पंचेंद्रियावर लवकर ताबा मिळवता येईल. असुरांचा राजा नरकासूर प्रागज्योतिषपूर, नेपाळचा दक्षिण प्रांत येथे राज्य करीत. एका युद्धात इंद्रावर विजय प्राप्त केल्यावर देवांची माता अदिती हिची सुंदर कर्णकुंडल त्याने हिसकावून घेतले व देव आणि संतांच्या 16,000 कन्यांना आपल्या अंतःपुरात कैदेत ठेवले. नरक चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने आपली पत्नी सत्यभामेच्या मदतीने या नरकासूर दानवाचा वध करून त्या सर्व 16,100 कन्यांची मुक्तता केली. यांच्याशी विवाह केला. समाजात त्यांना मान सन्मान मिळवून दिला. अदितीची मौल्यवान कर्णकुंडल परत प्राप्त केली. त्या महिलांनी सुगंधी तेलाने मर्दन करून आणि स्नान करून स्वतःला शुचिर्भूत करून घेतले.
भगवान श्रीकृष्णाला 16,108 धर्मपत्नी होत्या. या ऐकूनच आपला कामदेव जागृत होतो. प्रत्यक्ष परस्त्री समोर आल्यावर होतो तसा. पण त्या भावनेतून आपण विचार करू नका मित्रांनो. भगवंताने केवळ त्यांचे पालकत्व स्वीकारले, कारण त्या स्त्रियांसाठी घरचे दरवाजे कायमचे बंद झाले होते. यासाठीच मित्रांनो, आपणा सर्वांना भगवान श्रीकृष्णाचा आदर्श लक्षात घ्यायला हवा, हळूहळू तो आचरणात आणायला हवा. यासाठी वरचा संकल्प सोडणे फार महत्वाचे आहे. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाने नरकासुर राक्षसाचा वध सत्यभामेच्या मदतीने करून त्याच्या बंदिवासातून 16,100 स्त्रियांची सुटका आज नरक चतुर्दशीला केली होती. सूर्योदयापूर्वी अभ्यंग स्नान करणाऱ्याला नरकवास मिळू नये, नरकासुराची अशी मागणी भगवंताने मान्य केली. यानंतर भगवंताने सत्यभामाच्या मदतीने या 16,100 कन्यासोबत विवाह केला. म्हणूनच आजच्या मुहूर्तावर भगवान श्रीकृष्णाचे विशेष पूजन त्या भावनेतून केले जाते. तीच भावना आमच्या हृदयात जागृत होऊ दे अशी याचना भगवंताकडे आपण करायची आहे. बळीराजानेही वामन भगवानकडून असा वर मागितला होता. तेरस, चौदस व अमावस्येस माता लक्ष्मीचा वास योग्य भक्तांकडे असावा. यानुसारच या दिवाळीच्या पर्वाचे नियोजन असते. प्रभू रामचंद्राने समाज कल्याणासाठी सीतेला अग्निपरीक्षा देण्यास सांगितले. समाजासमोर एक आदर्श निर्माण करण्यासाठी प्रश्न केवळ राम सीता यांच्यातला नव्हता, प्रश्न मर्यादा पुरुषोत्तम व प्रजामधला होता. तसाच आदर्श भगवान श्रीकृष्णाला द्वापार युगात निर्माण करावा लागला. आपण एखाद्या स्त्रीला अशा प्रसंगी सहारा देऊ शकतो, पण आपल्या भावनेचे सांगता येत नाही मित्रांनो. भगवान श्रीकृष्णाची पूजा अर्चा आपण रोजच करतो, पण भावना थोडी वेगळी असते. नरक चतुर्दशीला आपल्या देवघरातच श्री गोपाळ कृष्णाची मूर्ती असता, षोडशोपचार वा फोटो असता पंचोपचार पूजा आपण संकल्प सोडून करावे. आपल्या घरच्या देवघरात श्रीकृष्ण मूर्ती वा फोटोही नसेल तर जवळच्या श्रीकृष्ण मंदिरात जाऊन सकाळच्या अभिषेकाला वा संपूर्ण पूजेला वेळ काढून हजर राहा. या आयत्या मिळालेल्या कर्मकांडापोटी दानपेटीत काहीतरी रक्कम टाका मित्रांनो. मित्रांनो, मंदिरातील विधिवत सेवा मूर्तीला जागृतपणा देते. जास्त प्रभाव मंदिरापुरताच मर्यादित असतो. आपणालाही म्हणावा तेवढा फायदा होत नाही. या उलट नित्य वा विशेष सेवा आपल्या वास्तूला सकारात्मक ऊर्जा प्रदान करते. गरज असते केवळ आपल्या शास्त्रविहित कर्माची, वास्तुशास्त्राची आणि धर्मशास्त्राची. यानंतर जागा असेल तेथे खाली बसून श्रीकृष्ण व सत्यभामेच्या वा राधाराणीचा गायत्री मंत्र जप माळेविना 10 मिनिटे करावा. मंत्र असा आहे: ओम दामोदराय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्णः प्रचोदयात्. ओम वृषभानुजाय विद्महे कृष्णप्रियाय धीमहि तन्नो राधा प्रचोदयात्. हा राधेचा मंत्र आहे मित्रांनो, गायत्री मंत्र आहे दोन्ही.
तर अशा प्रकारे आपल्याला हे दोन्ही मंत्रीचा जप 10-10 मिनिटे करायचा आहे मित्रांनो, माळेविना. तर अशा ह्या कर्मकांडाने आपल्याला आपल्या जीवनामध्ये सुख शांती भरायची आहे मित्रांनो, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा नरक चतुर्दशी निमित्तचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.